Maharashtra. मित्रांनो, आपलं Maharashtra हे भारतातील अत्यंत महत्त्वपूर्ण राज्य आहे आणि याच महाराष्ट्रात गुन्हेगारीची सुद्धा कमी नाही. गेल्या कित्येक वर्षापासून या महाराष्ट्रात असे अनेक डॉन तयार होतात आणि आपली दहशत माजवतात. तर आपण या व्हिडिओमध्ये असेच महाराष्ट्रातले सर्वात खतरनाक 7 डॉन कोण आहेत हेच जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 7 वर आहे सुदर्शन घुले. सुदर्शन घुले हा 3-4 महिन्यापासून खूप चर्चेत आहे, कारण घुले हा संतोष देशमुखाच्या हत्येमागचा खूप मोठा मास्टरमाइंड आहे. सुदर्शन घुलेवरती 10पेक्षाही जास्त गुन्हे दाखल आहेत. त्याला लहानपणापासूनच भाई बनण्यात आणि डॉन बनवण्याची खूप आवड होती आणि झालं यसच तो राजकीय नेत्यांच्या नादी लागून हळूहळू गुन्हेगारी क्षेत्रात उतरला आणि आपलं गुन्हेगारी क्षेत्रामध्ये नेटवर्क वाढवलं. त्यावरती खंडणी, गुन्हेगारी, मारपीट, लूटमार असे अनेक गुन्हे दाखल आहेत आणि आज तो संतोष देशमुखाच्या हत्या प्रकरणात जेलमध्ये आहे. तर नंबर 6 वरती आहे निलेश घायवाळ. गेल्या काही दिवसापासून हे नाव खूप चर्चेमध्ये आहे. निलेश घायवाळ हा एक पुण्यातील नामांकित गुंड आहे. तो चर्चेत आला एका कुस्तीफडात झालेल्या हल्ल्यापासून. निलेश घायवाळ हा मूळचा जामखेडचा आणि तिथेच त्याची भेट झाली ती म्हणजे गजा मारणेसोबत आणि तेव्हापासून निलेश घायवाळ हा पुण्यातील एक सराईन गुंड झाला. त्याची दहशत पुण्यात हळूहळू खूप वाढली आणि आज तो पुण्यातला टॉपचा डॉन बनला आहे. तर नंबर 5 वरती आहे कुमार गायकवाड. मित्रांनो, हा कुमार गायकवाड मूळचा कोल्हापूरचा. हा महाराष्ट्रात हळूहळू आपली दहशत वाढवतच होता, पण त्याला 2022मध्ये 20पेक्षाही जास्त चाकूचे वार करून त्याला मारण्यात आलं. त्याच्यावरती खंडणी, लुटमार, मारपीट असे अनेक गुन्हे दाखल झाले होते, कारण तो खूप कमी वयात आपली दहशत कोल्हापूरमध्ये खूप वाढवत होता आणि कोल्हापूरमध्ये तो चांगलाच गाजवायला लागला होता. तर नंबर 4 वरती आहे गजानन तौर. मित्रांनो, गजानन तौर हा महाराष्ट्रात खूप पॉप्युलर नाव होतं आणि जालना जिल्ह्यात त्याला किंग मानलं जायचं. त्याच्यावरती खून, खंडणी, मारपीट, अपहरण असे 16हून अधिक गुन्हे दाखल होते. त्याने त्यामुळे काही दिवस जेलमध्ये सुद्धा काढलेले आहेत. मित्रांनो, गजानन तौर हा जालन्यामध्ये खूप फेमस आहे. गजानन तौरला जालन्यात देव मानलं जातं, कारण गजानन तौरने जालन्यामध्ये असे काही काम केले आहेत, त्यामुळे त्यांना खूप मानलं जातं. पण 11 डिसेंबर 2023 रोजी गजानन तौरला जालन्यात गोळ्या घालून मारण्यात आलं. तर नंबर 3 वरती आहे अरुण गवळी. मित्रांनो, अरुण गवळी हा मुंबईतला एक मशहूर गँगस्टर. एकेकाळी तो दाऊद इब्राहिमला टक्कर द्यायचा. आज पण त्याच्या नावाची खूप दहशत आहे. तो मुंबईमध्ये डॅडी नावाने फेमस आहे. तो एकेकाळी दगडी चाळमध्ये राहायचा आणि आपल्या तिथूनच गुन्ह्याची सुरुवात करायचा.
1980 ते 1990च्या काळात गुन्हेगारी क्षेत्रात तो खूप मोठं त्याने नाव बनवलं होतं. पण काही दिवसांनी तो एका हत्येच्या आरोपामध्ये अडकला आणि त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं आणि त्याला आता जेलमठेप झाली आहे. तर नंबर 2 वरती आहे दाऊद इब्राहिम. मित्रांनो, दाऊद इब्राहिम हा भारतातील सर्वात मोठा गुंडांपैकी एक गुंड आहे. त्याचा जन्म हा मुंबईमध्ये झाला होता. त्याने मुंबईमध्ये आपलं नेटवर्क खूप वाढवलं होतं. दाऊद इब्राहिमवरती खून, खंडणी, लुटमार असे अनेक गुन्हे दाखल होते. पण 1993च्या मुंबई बॉम्बस्फोटमध्ये खूप मोठा मास्टरमाइंड असल्याचे त्याच्यावरती आरोप झाले आणि या स्फोटमध्ये 250हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. 2003मध्ये भारत आणि अमेरिका या देशांनी त्याला ग्लोबल टेररिस्ट म्हणून घोषित केले. तर नंबर 1 वरती आहे वाल्मिक अण्णा कराड. मित्रांनो, वाल्मिक अण्णा एका वर्षापासून खूप Maharashtra त चर्चेमध्ये आले आहेत. वाल्मिक अण्णा हे धनंजय मुंडेची एक सावली म्हणून काम करतात. वाल्मिक अण्णा आता हे संतोष देशमुखाच्या हत्या प्रकरणापासून चांगलेच अडकले आहेत आणि आता ते जेलमध्ये आहेत. वाल्मिक अण्णावरती सुद्धा असे बरेच गुन्हे दाखल होते आणि त्यांचं नेटवर्क हे Maharashtra त खूप वाढलं होतं. तर तुम्हाला यामध्ये कोणता डॉन सर्वात खतरनाक वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एक इन्फॉर्मॅटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.